मविआ बनवण्यासाठी शरद पवारांना भेटायला येताना राऊत आणि उद्धवही वेषांतर करून यायचे, राष्ट्रवादीच्या दाव्यामुळे उडाली खळबळ. धारावीत संघ स्वयंसेवकाच्या अंत्ययात्रेत दगडफेक, अनधिकृत बांधकामाला विरोध केल्यानं हत्या. संघ स्वयंसेवकाच्या अंत्ययात्रेला मोठा जनसमुदाय. विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात घमासान, शरद अली असं व्यंगचित्र वाघ यांच्याकडून ट्विट. देशमुखांच्या पेनड्राईव्हचा वाद पोहोचला वैयक्तिक आरोपांवर. अमोल मिटकरींचं पोलीस स्थानकात ठिय्या आंदोलन, मनसैनिकांनी मिटकरींची गाडी फोडल्यानं मिटकरी संतप्त. अमेरिकेचं लक्ष कोकणावर, पीडित महिलेची अमेरिकेकडून दखल, अमेरिकी दूतावासानं दखल घेतल्यानं तपासाला वेग. आरक्षणाचा प्रश्न उद्धव यांनी केंद्रावर ढकलला, आरक्षणाची मर्यादा वाढवणं केंद्राच्या हातात, उद्धव यांची प्रतिक्रिया. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताला दुसरं कांस्य पदक, मनु भाकर आणि सरबजोत सिंगनं नेमबाजीत पटकावलं पदक. सुप्रियांना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे, रुपाली चाकणकरांची सुप्रिया सुळेंवर टीका, अजित पवारांच्या बचावासाठी चाकणकर सरसावल्या. वर्ध्यात ओला दुष्काळ जाहीर करा, चिंताग्रस्त शेतकऱ्यांची राज्य सरकारकडे मागणी. यशस्वीचा मारेकरी क्रूरकर्मा दाऊद गुलबर्ग्यातून अटकेत, दाऊदला फाशी द्या, उरणकरांची मागणी. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, अनेक लोक ढिगाऱ्याखाली, त्र्याण्णव जणांचा मृत्यू. लोकसभेत जात गणनेवर शब्दबाण, राहुल गांधी आणि अनुराग ठाकूर भिडले.